एक धाव सुरक्षेची अंतर्गत मॅरेथॉनचे आयोजन. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाद्वारे मॅरेथॉनचे आयोजन. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाद्वारे स्काउट गाईड, NSS आणि होमगार्ड यांनी घेतला सहभाग. आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी सर्वांनी सजग राहावे, जिल्हाधिकारी यांचे आवाहन. गोंदिया जिल्ह्यात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाद्वारा आपत्ती व्यवस्थापनाची जनजागृती करण्यासाठी आज महामॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. एक धाव सुरक्षेची या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजनाचे मूळ उद्देश हे की आपत्ती व्यवस्थापनामध्ये नेहमी सहकार्य करणाऱ्या स्काउट गाईड, NSS आणि होमगार्ड यांचं फार मोठं योगदान असते. त्यांच्या सहकार्याने आजची ही महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मोठ्या संख्येने NSS, scout guide आणि होमगार्ड यांनी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. तसेच नागरिकांनी आपत्ती व्यवस्थापनामध्ये सजग राहण्याचे आणि त्याकरिता सर्वांनी तत्पर राहण्याचे आवाहन देखील यावेळी जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी केले.
आज आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या माध्यमातून जनतेमध्ये आपत्ती व्यवस्थापनाबद्दल सज्ज राहण्यासाठी, त्यांना प्रवृत्त करण्यासाठी किंवा आणि त्यांच्यामध्ये या आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती निर्माण करण्यासाठी एक जनजागृती मोहीम म्हणून आम्ही हे आयोजित केलं होतं. आणि याच्यामध्ये विशेष करून जे आपले होमगार्डचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि NSSचे जे लोक आहेत, जे याच्यामध्ये प्रत्येक वर्षी आपत्ती व्यवस्थापनामध्ये आपल्याला सहकार्य देतात, त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी हा मॅरेथॉन आयोजित केला होता. आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक आले आणि सहभागी झाले. संडे असूनसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात आलं, तर त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आणि जे गोंदियावासी आहे त्यांना सांगू इच्छितो की आपत्ती व्यवस्थापन हा जे आहे त्याच्यामध्ये लोकांचा खूप मोठा योगदान असतात. जर त्यांना आपत्ती व्यवस्थापनाबद्दल माहिती असलं तर प्रशासनाचं कामसुद्धा सोपं होतात आणि जीवितहानी होऊ नये याच्यामध्ये खूप यशस्वीरित्या आपल्याला कारवाई करता येते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.